ISO द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 .लाईव्ह. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र पोलीस न्यूज 24च्या मुख्य संपादक आदरणीय स्मिताजी बाबरे, कार्यकारी संपादक डॉक्टर संजय कुमार मुरुमकर, कणके सिद्धेश्वर, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24ची टीम वळसंग, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या गावात भेट दिली असता वळसंग भीमनगर येथील ग्रामस्थ धोंडीबा रावता गायकवाड, जयभीम तेजप्पा वाघमारे, दयानंद नामदेव गायकवाड, बसलिंग शिरनाप्पा शिवशरण, जयभीम गोपाळ वाघमारे, सिकंदर टाकळी, संजय ओहळ, अक्षय यांची भेट झाली असता ते म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इसवी सन 1935मध्ये इतिहास प्रसिद्ध विहीर खोदण्याचे काम चालू झालं. या कामासाठी 2 वर्षे इतका कालावधी लागला. विहिरीचे काम पूर्ण झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 24 एप्रिल 1937मध्ये त्यांच्या शुभहस्ते विहिरीचं उद्घाटन करण्यात आले. तेव्हापासून वळसंग गावातील ग्रामस्थ पाणी प्राशन करू लागले. अशा इतिहास प्रसिद्ध विहिरीजवळ आम्ही गेलो असता समोरील ग्रामस्थ यांचं म्हणणं आम्ही ऐकलं. ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वळसंग गावामध्ये त्यांच्या पावन पदस्पर्शाने वळसंग गाव धन्य झालं आहे. या विहिरीला पाहण्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर पूर्ण भारतातून ती विहीर पाहण्यासाठी लोक येतात आणि पाहिल्यानंतर ते धन्य होतात आणि ते पाणी प्राशन करतात. यावेळी वळसंग गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस न्यूज चॅनलचा कार्यकारी संपादक या नात्याने या ठिकाणी आम्ही वळसंग या गावी आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि भेट देण्यासाठी आल्यानंतर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळं या वळसंगमधील या विहिरीला फार महत्त्व आलेलं आहे. तर या गावात आल्यानंतर मी गावातील या आपल्यासमोर जे व्यक्ती थांबलेले आहेत यांना मी विचारणार, बाबा, आपलं नाव काय बाबा?
माझं नाव धोंडीबा रावता गायकवाड.
अच्छा, तुम्ही इथंच राहता का?
हो, इथलेच आहे.
अच्छा, पण तुम्हाला मला सांगायचं आहे की ही विहीर जी आहे कधी बनवण्यात आली?
हे बघा, 1935 साली.
अच्छा.
त्यावेळेला आम्हाला प्यायला पाणी दुसऱ्याच्या शेतकऱ्याच्या विहिरीत गेलं तर वरून वाढत होते. मग आमचे पूर्वजांनी काय केले, किती दिवस यायचं म्हणून त्यांनी काय केले, स्वतः आपण श्रमदान करू. आमचे समाज दुपारवरून दुसऱ्या शेतकऱ्याच्या कामाला जाऊन दुपारनं येऊन थोडं विश्रांती घेऊन दिवस मावळीपर्यंत श्रमदानाने विहीर खोदले 2 वर्ष.
दोन म्हणजे कालावधी 2 वर्ष कालावधी.
हां, 2 वर्ष
म्हणजे विहीर खोदण्यासाठी कोणकोणत्या समाजाचे या सहकार
नाही, फक्त आमचं हरिजन बौद्ध.
फक्त बौद्ध समाजाचं या ठिकाणी योगदान लाभलेलं आहे.
हां, दुसरं कोण नाही. हा, हे आहे श्रमदान.
आणि मग या आपलं काय नाव बाबा आपलं?
जय भीम तेजप्पा वाघमारे.
वाघमारे. आपण पण याच गावचे ना? मग ह्या विहीर बनवत असताना कोणत्या साली विहीर बनवण्यात आली, मग कालावधी सांगता येईल का? म्हणजे कुठल्या साली बनवण्यात आली?
1937 म्हणजे 24 एप्रिल 1937ला ही विहीर बनवण्यात आली.
हो, हो.
तुम्ही पाहत असाल, मी श्रोतागणांना सांगतोय की तुम्ही पाहत असाल या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शुभ हस्ते इथं दिलेल्या तारीख 24 एप्रिल 1937 रोजी उद्घाटन झालेलं आहे. आणि उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की इथं सरपंच श्रीशैल दुधने होते आणि त्यानंतर या ठिकाणी खाशिम अमली चुंगे हे उपसरपंच होते आणि नंतर या ठिकाणी आदरणीय संजय गायकवाड होते. या ठिकाणी हे ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि नंतर श्री दत्तू गायकवाड हे पण सदस्य आहेत. आणि या ठिकाणी आदरणीय रामदासजी आठवले, रामदासजी आठवले साहेब.
कांबळे, कांबळे.
कोण आहे? अच्छा, GB Ramdas हे हे अधिकारी होते.
ग्रामसेवक होते ते.
ते अधिकारी असल्यामुळे त्यांचा देखील पुढाकार या ठिकाणी होता आणि संपूर्ण गावातील जे सदस्य होते सर्वांचे योगदान या ठिकाणी लागलेलं आहे आणि खरोखर खूप सुंदर असं विहीर या ठिकाणी झालेलं आहे. तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी विहिरीच्या बाजूला देखील बांधकाम चांगल्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे. बांधकाम देखील होऊ लागलेलं आहे आणि या ठिकाणी केंद्र शासनाकडून या ठिकाणी मदत मिळत आहे. आणि 4 कोटीला, 4 कोटी जे आहेत, इकडे लक्ष द्या, 4 कोटी जे आहेत ना, 4 कोटी याला या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आणि कामकाज तुम्ही पाहत असाल की कामकाज देखील या ठिकाणी आणखीन 50% पूर्ण आहे, आणखीन बरंचसं काम व्हायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर सगळे या ठिकाणी मूर्त्या वगैरे तयार करण्यात किंवा किंवा या ठिकाणी लावणार, गौतम बुद्धाची मूर्ती असेल, महापुरुषांच्या मूर्ती असेल, या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. आणि खरोखर सुंदर असा परिसर आहे. आणि या गावामध्ये जर पाहिलं, इकडे इकडे करा, तर या गावामध्ये जर पाहिलं आपण तर खरोखर या वळसंगला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याला स्पर्श केला. जसं 20 चौदा तळे जे आहे, 20 मार्च 1957 जे 14 तळा सत्याग्रह बाबासाहेबांनी केला, ज्या पाण्याला स्पर्श केला, जेव्हा आग लागली म्हणतात, म्हणजे सगळ्यांना पाण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, हे बाबासाहेबांची फार महत्त्वाची कामगिरी त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून खरोखर हे विहीर आम्ही पाहिलं, आम्हाला समाधान वाटलं आणि खूप सुंदर असं विहीर आहे. आणि पाणी देखील आम्ही चाखून पाहिलेलं आहे, खूप गोड असं पाणी आहे, चवदार पाणी आहे. आणि म्हणून तसं आणखीन एक की हे विहीर बनवत असताना किती फूट खोल आहे बाबा हे विहीर?
30.
नाही, हे
30, 30, 30.
हा.
30. ही लेवल धरून 30 आहे. ते बाहेरी धरून 25 आहे.
असं आहे का?
हा.
म्हणजे इतकं कमी उंची असून देखील पाणी इतकं भरपूर या ठिकाणी लागलेलं आहे पाणी खरोखरच, कारण का बाबांची या ठिकाणी स्पर्श झालेला आहे आणि त्यामुळे खरोखरच पाणी भरपूर आहे, पिण्याजोगे पाणी आहे, चांगलं, खूप चांगलं पाणी आहे.
सर्व वस्ती इथे हेच पाणी पिते.
सर्व वस्तीच पाणी पिते.
हा, हा, हा.
हा जो भाग जो पाहता, आजूबाजू जो भाग पाहता, या भागातील सर्व जे नागरिक आहेत ते सर्व याच विहिरीचं या ठिकाणी पाणी पित असतात वगैरे. पण हे आपले आंबेडकर जयंती तुम्ही कधी हे करताय?
14 एप्रिल ते 24 एप्रिल.
24 एप्रिलला मिरवणूक असते.
24 एप्रिलला मिरवणूक असते.
म्हणजे ह्या वळसंग गावामध्ये 14 एप्रिलला बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली जाते.
आणि बाबासाहेब
आणि बाबासाहेबांनी जेव्हा स्पर्श केला किंवा विहिरीला हे केला आणि ह्या 24
एप्रिलमध्ये.
24 एप्रिल आलते.
24 एप्रिल जे आहे, 24 एप्रिल ह्या गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या ठिकाणी निघत असते. खरोखरच खूप सुंदर असं आम्ही समाधान मला वाटलं. सर्वांच्या ठिकाणी नमस्कार करतो. आपलं काय नाव सर आपलं?
बसलिंग शरणप्पा शिवशरण.
आपलं नाव काय आपलं?
दयानंद गायकवाड.
दयानंद गायकवाड. म्हणजे सगळे ग्रामस्थ तो आपलं जे दिसतात ते सगळे ग्रामस्थ या ठिकाणी वळसंग गावचे आहेत. तर ठीक आहे, या ठिकाणी थांबतो मी. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.